आणि म्हणून याच्यासाठी आपल्याला इंडिया अलायन्स सरकार याला पाठिंबा द्यायचा आहे. आज मी हा शिवसेना पक्षाचा स्कार्फ, उल्हास दादा, हा स्कार्फ सुद्धा कोणी तयार केला माहिती नाही, कोणाची कल्पना आहे मला माहिती नाही, पण या स्कार्फवर आपण जर बारकाईनं पाहिलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं छायाचित्र तर आहेच, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं छायाचित्र तर आहेच, आदित्य ठाकरे यांचं छायाचित्र तर आहेच, पण इंडिया अलायन्सच्या सोनिया गांधी यांचं देखील छायाचित्र आहे. इंडिया अलायन्सचे राहुल गांधी यांचं छायाचित्र आहे, इंडिया अलायन्सचे शरदचंद्र पवार यांचं छायाचित्र आहे आणि इंडिया अलायन्सचे अरविंद केजरीवाल यांचं छायाचित्र आहे. आपल्या पुढे आहे. म्हणजे आज आपल्याकडनं सुद्धा खूप शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून या इंडिया अलायन्सच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे, महाविकास आघाडीच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. आणि पेटती मशाल घेऊन हाती, माझ्या बरोबर आपल्याला सगळ्याला म्हणायचं आहे, पेटती मशाल, पेटती मशाल घेऊनही हाती, वाजवावी विजयाची तुतारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैयाजी, खूप मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी आपण असंख्य कार्यकर्त्यांना केला. एक छोटासा पक्षप्रवेश. हॅलो, या ठिकाणी होनाळा नगरीचे उपसरपंच.